बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रीय बंजारा सेनेचा प्रथम वर्धापन दिन शनिवार दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री संत सेवालाल महाराज मंदिर, चौधरी नगर, मंठा रोड, jalana या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून गोर बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरागड येथील धर्मगुरू महंत कबीरदासजी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. एक वर्षापूर्वी पोहरागड या ठिकाणाहून महंत कबीरदासजी महाराज यांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या राष्ट्रीय बंजारा सेनेची वाटचाल अत्यंत यशस्वीपूर्ण राहिली. या काळात संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातच नव्हे तर तेलंगणा, कर्नाटक या ठिकाणी या संघटनेच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून विविध ठिकाणी सामाजिक प्रश्न सोडविण्यात आले. तसेच बंजारा समाजावर झालेल्या अन्यायाविरुद्ध ही संघटना उभी राहिली. फक्त समाजाची सेवा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांनी या संघटनेची स्थापना केली आणि सक्षम असलेल्या व्यक्तींची विविध पदांवर नियुक्त्या करून या संघटनेचा विस्तार केला. या प्रथम वर्धापन दिनानिमित्त नंदू नायक महाराज यांचीही या प्रसंगी उपस्थिती होती. राष्ट्रीय बंजारा सेनेचे प्रभारी प्रदेश अध्यक्ष राजेश नायक राठोड, जिल्हा कार्याध्यक्ष कैलास राठोड, मराठवाडा संघटक सुभाष पवार, राष्ट्रीय बंजारा सेना कर्मचारी परिषदेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सुधाकर चव्हाण, मराठवाडा प्रवक्ता प्राध्यापक दिलीप भाऊ चव्हाण, महिला प्रदेश अध्यक्षा चंचलताई पवार तसेच मराठवाडा युवा अध्यक्ष ऋषी राठोड, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने राष्ट्रीय बंजारा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, नूसावत, jalana.
विनंती करा याडीनं भायानं रामराव बापून अरदास करा.
जय शकळती या भगवती आणि मर्या मामाई जागती जो सवाई सेवालाल मामाई बावन बेरू चौसठ जोगनीवाळी चिणा पटणेरी मर्या मामाई सिरसी कोटा सागरेवाळी पोरी आगडेवाळी सोनेरी मर्यामा भीमा नायक बापू न प्रसन्न व्यवहार सेवा भायन भक्ती देवाळी सुका बाहेर विश्वरूपिणी विराट वाळी विराट रुपयेवाळी नैया पार लंगायवाळी जत हाक मारवो तो हुबी रेस इडा पिडा काळकंट दूर कर भंडार भरपूर कर चिते काम फते कर आशावरी आशा पुरी कर सदाई जय जयकार कर तारे बाल बच्चा नगाव रकार गवदने पर खेर कर खेतीवाड़ी न साहिब बाल बच्चा न साहिब नगरी न साहिब सुतेरे सपने मा बेटेरे हृदय में आने धनेरी कोटड़ी खोल सेरेम सवा सेर कर कमाई बरकत दा धर्मेर बाणी रकार कळे बाणी रकार भोळे भक्तुरी लाज रकार तार गो राणे मा वने मा जंगले मा बेटे छ सेना सदा हरोभरो रकाडे सुख शांती रकाडे भवानी पेरण सम्या लायवडी आज तारे नगरी में भोग भंडार धूप ध्यान की दो साहिब भवानी माँ भगवते। जय सद्गुरु जय सद्गुरु जय सद्गुरु। करतार प्रभु बापू सेवालाल कलाधारी मोतीवाला तोळावाळा निरंकारी नरवेजी अखंड बाल ब्रह्मचारी आज्ञाकारी भरोसाबारी चढे घोडेरी स्वारी शंकरजी अवतारी सुरखंडेर प्रभु भमियार मातो तोडेवाळा नरेरी नारी बनायवाळा कटक नदीन तोपेवाळा नौमण जेर पचायवाळा जुरीरी झाल लोटेवाळा तार बाल बच्चा भाव भक्तेर पुजारी रो भगवान तू रक्षण करेवाळा समाज रक्षण करले मनोकामना सिद्ध करे उंदे ताला समय करेस पडी कडी समी करेस आय बगनन छटी टाळेस चढती कळा बढती रकाडेस रेकेमा मेघ मारेवाळा राई रो पर्वत पर्वतेरो राई बनावाळा अंतर्यामी गुरु रक्षक आज ही तारे नामेरो भोग भंडार धूप ध्यान की साहेब गुरु माऊली सद्गुरु माऊली सेवालाल। जय गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा परब्रह्म साक्षात गुरु रामराया। तुम करता रे हमारा तुम सबका आधार कण कण में बस रहा है तेरा रूप अपार। तीन काल सत्य है मिथ्य है संसार घट घट वासी है प्रभु अविनाशी करतार। दया हो तेरी सभी भव सागर से पार निराकार साकार तू जग का पालनहार। परम सुख शांति दे दो सब तेरे ही संतान। भला करो गुरुदेव तेरे बाल बच्चे का हो कल्याण मंगल भगवान गुरु राम राया। आज ही तारे नामेरो घी सकर धूप ध्यान की दे तारे धो दे साहेब बोल भवानी।
महाराज की।
महाराज की जय. कबीरदास महाराज व बंजारा समाजेर धर्मगुरु.
सेरे सुखे दुःखे माही सहभागी व्हाळ संघटने करता दन रात्र काम करियाळ असे हमार राष्ट्रीय बंजारा सेनार राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड. टाळी बजाव. जयकुमार भाऊ स्वागत है रोज. आपण भेटेचे कोण से?
आगे मत आओ यार.
अब हात लगा छोड़ दो अनु ग्रुप में मुकरो तो लार सरक केनु ना लार मन केना. जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज येणे आशीर्वाद लेन हमारे समाज समाज बांधवेन व हमारे राष्ट्रीय बंजारा सेनार सर्व पदाधिकारींना मार दी शब्द म संघटनाविषयी माहिती दुसू. प्रथम आज jalana जिल्हाમાં ती राष्ट्रीय बंजारा समाजेर जे पहिलं वर्धापन दिन छ, ही वर्धापन दिन जे आयचं आपण जे प्रमुख पाहुणे जे आपण जे बंजारा समाज आपण धर्मगुरूचं कबीरदास महाराज येणे आशीर्वाद लेन, तसेच जे बंजारा समाजे रे jalana जिल्हामच कोणी तर महाराष्ट्रमा जे प्रवचन करायचं समाजेनं समाजेसारू तळमळ करायचं असे नंदू महाराज, तसेच मार संघटनार जे राजेश नाईकचं जे प्रदेश अध्यक्ष प्रभारी किदेचा, तसेच कार्याध्यक्ष कैलासभाऊ अमार व यात संत सेवालाल महाराज जे मंदिर ट्रस्टचं सकेना धन्यवाद जू. आणि मना बंजारा समाजेर समाज आणि समाज काही करोच ही म्हणा वीस वर्षापूर्वी एक संघटना माध्यमाती मग संघटना प्रवेश किदो आणि प्रवेश करेल बादे मग मला नवीन कळतोच कोणी की बंजारा समाज आणि संघटना एम काही ताळमेळचं कळतोच कोणी. आजी मार्ग संघटना कळरेच कोणीच. वनेन वाटायचं संघटना पद म्हणजे एक आपलं नाम लगा आहे, एक जसं नाही आपण कधी नाम लगावाचा जो असं वाटरोच. अरे बंजारा समाजेर संघटनार काम छ बंजारा समाजेर जे गोरगरीबे पण अन्याय रोच, जे गोरगरीबे पण जे न्याय देर छ वो संघटनार काम करीन जाओ. ब्याह तुम देख रहे छो मार्केट में घणी संघटना छ, कोई संघटन रामे बस पिसा खारेस, कोई संघटन नाही येतला खरेस, कोई समाज नाही येतला खरेस आणि मग संघटना मार संघटनाच कस. अरे तुम जर संघटना नामे पर जर असे काम करते हो तर समाजेर काही कोण नाही द्यावंस. बरं भोळो बाबळो समाज, अरे समाज जर देखे आता इमानदार समाज छेचा. आज सत्तावीस वर्ष समाज फरोचू महाराष्ट्र फरोचू मग बंजारा समाज फक्त लोक वापरायला लेरेस. आणि यार कारण छ ये नेता लोक, हे नेता लोक स्वतः मतलब करता हे समाजेर वापर करायचा, समाजाने हेचरेच. ब्या काय रेच प्रत्यक्ष मनक्यानं जण मनक्याकन जावाचं जण कळच मनक्या कोणाचं कोण बोलाचं. अरे घणे लोक आपले ने, नेताच समाजेमा पण अक्षरशः आता नीच काम करायचं की बोलेन सुद्धा आम्हाला लाज वाटायचं. आणि हे नेता फक्त આપણે ना આપણે लोकून मालम रे नाही गोरगरिबी ना हे ऊपर काय करायचं આપણે सर्व काय करायचं. अक्षरशः समाजेर सौदा करे सौदो. अरे ब्या मनक्यानं जे मनक्या करण्यावर किंमत रेनी, जे मनक्या दूर रच वरलार काही वर भानगड रच આપણે मालम रेनी. आणि अशीच परिस्थिती बंजारा समाजेम चालूच छ. पहिल्यांदा बस खासदार हरिभाऊ राठोड समाजेम प्रवेश किदो वर संघटनामा वम तालुका आदेश काम किदो, जिल्हाध्यक्ष किदो, प्रदेश गो प्रदेश वर सात वर्ष प्रदेश अध्यक्ष काम किदो. पण जो व्यक्ती खासदार र आमदार र समाजे सारू द दस हजार काम कोणी करता, दस हजार करे दस हजार समाज लोक निस्ता आश्वासन देते नाही करो. आज भी कुछ ब्याह समाजमा घणे लोक આપણે ना आपण परिस्थितीरो फायदो उठारेच. कारण वर एक तम आछे लोकांना साथ दो नाही आणि चुकीर लोकांना साथ दे रेचो कारण આપણે समाजेर आज हालेर. तम देख रहे एस टी आरक्षण सर्व आपण आज महाराष्ट्रभर लढा रे, महाराष्ट्र दौरा की मग पूर्ण महाराष्ट्रभर फरो. आज अठरा वर्षी अठरा वर्षी ती महाराष्ट्र फरोचू.
कोई भी दखाल देऊ अठरा वर्षे मग जयकुमार राठोड केले एक रुपया लिहितोच करत जे दन एक दखाल दे एक रुपया लिहितो छो वदन मग संघटना सोड देऊ आणि गामे सम खेतेम काम करायला जाऊ. संघटना म्हणजे समाजेर सेवा करायचं, गोरगरीबेर सेवा करायचं आणि काही लोक विचित्र प्रकार चालूच. मार संघटना माध्यम माहिती संघटना लोकून मारी केणूच पदाधिकारी मग तो नेहमी कुचू लारे भाषण करत बापू संघटना आचे काम करेल तो संघटना माव चोरी करे रे पिसा कमा रे संघटना बे तो संघटना मत आज बी कुछ मग मार्कना आप देख कालेरच एक विषय छ मारे संघटना एक व्यक्तीनं मग आता समजता आणि एक नवीन काम दिलो चला बा आपलं समाज क्याचं संघटना काहीतरी दीपी संबंध दिए उच मारा आज संघटन गाय कार्यक्रम काय बेकोस हे हे लोक असे विचार काय सर लोक फक्त पिसा दशक मगे म्हणजे वर सोडतच आणि दुसरे लार चल जावस दुसरे लार सोडत वर कन ती पिसा मगे तिसरे लार चल जावस म्हणजे एक प्रकारे रो तम लोकून फसाफसीर काम करेचो. आणि बंजारा समाज हे संघटना माध्यमातून आश्वासन दुचू की बंजारा समाजाમાં जर न्याय राष्ट्रीय बंजारा सेना जर न दिली मार कोणसे कार्यकर्ता चुकीर काम करते हे तो आपण लगेच पदभार काढायला लगाया आणि संघटनामध्ये भार आपण काढ द्या. जे संघटना सेवा करा हम काम करायचा अबे संघटना माध्यमाती अनेक काम केलेचा. अब अब jalana जिल्हा हम शाखा ओपन करायचा प्रत्येक तांडे आणि jalana जिल्हा मग एकशे एक शाखा ओपन करे राहायचं बापू मार प्रत्येक तांडे मग शाखा राष्ट्रीय बंजारा सेना यायच्या आणि राष्ट्रीय बंजारा सेना शाखा येर करता यायच्या की हमारो शाखा पण नंबर रच आणि नाम रच તમારે जर अन्याय रे हमने फोन कर सको छो आणि हम पिसा कमाय करता संघटना चालू कोण केलेचा. प्या તમને કહું છું અઠ્યાણું માં સિવિલ કોન્ટ્રાક્ટર काम करतो तो jalana जिल्हा लोक बी कोणी गव्हर्नमेंट दखाते ते कोणी जने बी लाखेती रुपया कमातो तो पण वो लाखेती रुपया प्रॉपर्टी कमाय करता कोण किदो मार समाजे करता समाजे करता फरू किदो समाजे जता अन्याय होतो मग जातो तो आज बी जाऊ छो मार मार जिंदगी जीवन सजे असताना मग समाज लढाळू छू आणि समाजे सारूच काम करू नक्कीच. ब्याव म्हणता हीच केरच राष्ट्रीय बंजारा सेना जसो ही सेना आपल्याला देशान संरक्षण दच हीच महाराष्ट्रीय बंजारा सेना ही बंजारा संरक्षण दे ही मी તમને शब्द दो. बंजारा समाज मारा भोळो बाबडो समाज हे काही समाजेर लोक वर इकरी करेच येचरेच पिसा खारेच असे लोक हृदयमच उभरे करता मग राष्ट्रीय बंजारा सेना संघटना चालू कीधुस.
मार सर्व बंजारा समाजेनं हीच विनंतीचं चुकीर मनक्या सोबत जावं मत. आचे मनक्या जर कनेर हे वर सोबत रो दुरेर मनक्याचे रच दखायनच आहे रच आपण कसा नाही. आपण एक मनच एखादे जसं ताजमहलचं ताजमहल देखा आजूबाजू लोक जाय नाही, अमेरिकेत लोक आहोत. अरे कनेर लोक किंमत नाही, जसं काय कनेर मनक्यार किंमत छेचा आपण दुरेर काय करायचं आपण काय दुसरं काहीतरी एक मनचं नाही दुरून ज जग साजरा काहीतरी जसं विषयचा तो राष्ट्रीय बंजारा सेनार माध्यमाती माझे हे jalana जिल्हा आव्हान करू छु, मार संघटना पदाधिकाऱ्यांना आव्हान करू छु, तमार याडी बापेर खरंच आवलाद हो तो समाजे सारू काम करो आणि समाज न्याय धरो. समाज आपण हे समाजे सारू आज आपण देख रेचा आज बंजारा समाजेर अतरी थंडी पड रही तर बंजारा समाजेर लोक आज ऊसतोड काम करचा आपण आज नाईन्टी पर्सेंट लोक आपण ऊसतोड करेच आणि वर का करायचं वर कारण हीच का आपण लोक आपले समाजावर करेच कोणी काही. अब आरक्षण विषय चालूच व तेही समाज बोलेन तयार छेचा. अब मुख्यमंत्री लार भला तर मीटिंग आहे मीटिंग एम गोतो बापू पण येते वो तो दिनोच तीन महिना आपण एक दिवस देखा तीन महिना काय होतं तीन महिना माध्यम जर आरक्षण मुख्यमंत्री न बोलो तो राष्ट्रीय बंजारा सेना रस्ता पुत्रे आणि रस्ता रोको करे महाराष्ट्र इथे. आज जे कबीरदास बापू आपण जात आमेलेच बापून मालमच म्हणजे एक समाजसेवा करे सवयच आणि समाजसेवा मार मार लोहीमत छू जेती समाज सेवा करतो फरोजू बापू તમને शब्द दूचू ही राष्ट्रीय बंजारा सेना महाराष्ट्र फक्त समाजसेवा करे हेच माध्यमात आपण संघटना चालू केली काही लोकांना काही गैरसमज होतं की माहिती रे नाही तरी काही बडबड करत चुकी बडबड करो मत. प्रत्यक्ष देखो समोर व्यक्ती खरंच आपले सर काम करोच की काही समाजेर लूट करोच वशे देखो. आणि चकेन मग आज jalana जिल्हा मार्चक पदाधिकारी धन्यवाद दूचू जे आज संघटना पर पहिलं वर्धापन दिन आपण आज साजरा करायचा. पहिलो साजरा आपण पहिले जे सुरुवात केली ते बापूर हातीतीच केली ते दुसरं बी सुरुवात बापूर हातीतीच दुसरं आपण वर्धापन पहिलं वर्धापन दिन आणि ज्येष्ठ आणि संघटनाचं बापूर हातीतीच आपण प्रत्येक वर्धापन दिन साजरा करायचा. नंदू महाराज मारो एक केणूच समाजेनं की समाज चुकीरे मनक्यासोबत रो मत. आपले मालमचं मनक्या चुकीरच तरी वर सोबत जारेचं आपण मन ये येर येर थोडा खंत वाटायचं हानू का वच आपणे समाज आचे मनक्यान का साथ देनी एक मन क आहे की एक मग ये पर वाचवतो जत गदळो पाणी राहतं वतच माछळी रचकच स्वच्छ पाणी माछळीच रेन गच म्हणजे हानू का घडच जिथे समाजान कुचो स्वच्छ पाणी लार रो गदळे पाणी लार रो मत. आणि आज हे jalana जिल्हाમાં संत सेवालाल महाराज मंदिर, आई जगदंबा देवी मंदिर येनेर समोर आज वर्धापन दिन साजरा होच. हे ट्रस्टचं कमिटीनं मग धन्यवाद देचू, मार संघटना लोकांचं धन्यवाद देचू आणि बापू आपण आशीर्वाद दिनो बापू मी धन्यवाद देचू आणि मार दिशम दसम पोहोचू. जय सेवालाल.
सुकालाल जेतालाल बामणलाल तपस्वी रामरावजी बापू, संत नामदेवजी बापू. आणि आज आपण आता राष्ट्रीय बंजारा सेना वर्धापन दिनानिमित्त आपण से आता उपस्थित व्हायचा संघटना पदाधिकारी आतेर ये jalana ये तांडेर से डायसाणे मारी माता बहन पत्रकार बंधू, आपण आज जे वर्धापन दिन साजरा करण्याचा जयकुमार राठोड माते मगते जुळून राहू कर काम करो समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ता करताना तो आपण काम करत राहायचं. पण तो एक संघटना जर रजिस्टर नंबर जर तयार करून जर किती तो मी एक पावर मी एक ताकद आहोत, मी एक शक्ती रच क पूर्ण भारतभर जन कच की बा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्म सृजाम्यहम परित्राणाय साधु सुनभवानी युगे युगे की जना जना धर्मे राहणी वच, समाजे राहणी वच, कुटुंबे राहणी वच, परिवारे राहणी वच, राज्य राहणी वच, देशे राहणी वच, आपणे तांडे राहणी वच. जना असे कोई रोपटा जर लगातार जर जिवंत किदे तो वो एक ताकद बनायचं, एक शक्ती बनायचं. आपलो समाज गोरगरीब समाज राणे में जंगले में वने में बैठोच, सेवा भायार निष्ठा और भक्ती और साधना करेवाळो समाज. काटा जरी भंजगो तो आपण या किंवा बा करायचा, आपण आपण ही समाजचं की या सेवा भाया एखादी आपण साप जर दका तो या भगवान सेवा भाया करंकाचा सेवा भाया ही आपण एक असे भविष्यवाणी केवच वो पर आज आपण संपूर्ण देशेमय मोरगेचा आणि वर अनेक भविष्यवाणी आज आरीचं की पोहरागडेमय एक ग्रामीण विभागेम आपणे ये देशेरो पंतप्रधान संजय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वन लायवाळो आपण एक समाजेरो सामाजिक राजकीय कार्यकर्ता का की कोई कार्यकर्ता शून्य माहितीच विश्व निर्माण करायचं. संजय राठोड हो, हरिभाऊ राठोड भी पूर्ण भारतभर हिंडो और बंजारा क्रांती दल, परंतु अब हमें और वय वेगी से वेगी तरी भी और ये आरक्षण में खूप ताकद आवगी ती, एक शक्ती आवगी तो मैं तरी जत देखो तो आव कसो समाजेर एक पण रच, समाजेर एक भाव रच की बा आपणे पर एक समाज विश्वास रकाड मेलोच, भरोसो रकाड मेलोच, तो वो भरोसो न तुटी चाय. असो समाज में दुबळी निर्माण न व्हायच्या. रामराव बापू भारतेर मन वाटायचं पंच्याहत्तर ते सत्तर टक्का वो जना रस्ताच कोणी जना हिंडे आहो आणि आपण रस्ता होता आपल्याला कोणी घ्यायचा आहोत, जना रस्ताच कोणी रे जना वो से हिंडन डिगरा गटला दिक्कत. अब ये असे संत महापुरुष ये बंजारा समाज जन्मे नायचं आणि वंदुरो सेरो आशीर्वाद तमने सेन रिय तांडो तांड रिय, मारो आशीर्वाद मारो मंदिर समुदी आशीर्वाद जयकुमार ये संघटना रिय. असो म याडी मर्यामा सेवा भायाकन रामराव बापू कन प्रार्थना करू छु आणि शेनमा आशीर्वाद दूचू. धन्यवाद. जय सेवालाल.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.